चार चाकी आहे म्हणून ते पैसे देणार नाही. मतं मागताना त्यांनी हा विचार नाही केला का की ह्यांच्याकडे चार चाकी आहे किंवा ह्यांच्याकडे टू व्हीलर आहे म्हणून? तेव्हा तर त्यांनी सरसकट सगळ्या बहिणींना पैसे दिले. मग आता इलेक्शन झालं, सगळ्या गोष्टी त्यांचे सगळं झाले, सत्ता आली म्हणून मग त्यांना चार चाकी बहीण आठवली का की ह्यांच्याकडे चार चाकी, आता ह्यांना आपण पैसे द्यायचे नाही म्हणून? पण हे चुकीचं आहे, जे हे चाललेलं आहे हे चुकीचं आहे. चार चाकी असो किंवा दोन चाकी असो. आणि आता तुम्ही त्यांचे फॉर्म बाद करणारे म्हणतात ते कशासाठी? मग हे तुम्ही पहिल्यांदा का नाही केलं? म्हणजे एकीकडे लाडकी बहीण म्हणता आणि एकीकडे दोडकी बहीण पण केली लगेचच. कोणाला 1.5 येतात तर कोणाला 2 येतात, कोणाला 3 येतात. असेही प्रकार आम्ही पाहिलेले आहेत आमच्यामध्ये की एकीला 1.5 आले तर एकीला 2000 आलेले आहेत. आणि आता चार चाकी बघणार, बंगला बघणार किंवा काय. आता कॉमन साधं रोडवरचा जरी भिकारी असला ना त्याच्याकडे सुद्धा आयफोन आहे. मग तुम्ही त्यांचेही पैसे कट करणार आहात का? मग हे जे चाललंय ते आमच्या मते चुकीचं आहे.
नक्कीच चुकीचं आहे. काय वाटतंय तुम्हाला?
मला तरी असं वाटतं की हे सगळं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही फक्त निवडणुकीपुरता आमचा वापर करून घेतला, हे नाही व्हायला पाहिजे. मग ह्याच्यामध्ये तुम्ही निवडणुकीपुरतं आमच्याशी गोड बोललात, मग त्यावेळेस तुम्हाला आम्ही जेव्हा डॉक्युमेंट दिले त्यावेळेस तुम्हाला दिसलं नाही का? आम्ही पण लिगली सगळ्या गोष्टी केल्या ना, त्यावेळेस तुम्हाला दिसायला हवं होतं. मग तुम्ही फक्त निवडणुकीपुरतं महिलांसोबत गोड बोललात, मग तिथं तात्पुरती लाडकी बहीण आली. हे नको व्हायला,
तुम्हाला नको म्हणजे ही योजना अशी चालू राहायला.
चालू राहायला हवी.
काय वाटतंय?
मला तर 2 महिन्याची आलीच नाही.
हा.
आणि हे सगळ्यांना मिळालं पाहिजे, कारण का आमची परिस्थिती एक तर चालू करायला नको होतं आणि केली आहे तर सगळ्यांना मिळायला पाहिजे.
आता म्हणतात की ज्यांच्याकडे चार चाकी आहे त्यांना बर.
आमच्याकडे तर काहीच नाही आहे.
पण असं सरकार आता
मग आम्हाला सगळ्यांनाच मिळायला पाहिजे.
पण आता जर त्यांनी हळूहळू सगळं जर हे केलं तर चार चाकी त्यांची बंद होणार असं म्हणताय सरकार.
नाही नाही, चारचाकीवाल्यांना पण मिळाले पाहिजे. मग पहिलेच त्यांनी तसं करायला पाहिजे होतं की ज्याच्याकडे चारचाकी आहे त्यांनी फॉर्म भरूच नाही.
बर. आता वेगवेगळे नियम अटी लावले जातात. काय वाटतं तुम्हाला आता?
मला तरी वाटतं हे चुकीचंच आहे. त्यांनी सरसकट सगळ्यांनाच द्यायला पाहिजे. कारण तुम्ही देताना असं पहिल्यांदाच कट करायला पाहिजे होते ना की हे चारचाकीवाले नको, हे शेतीवाले नको, त्याच्याबरोबर सगळेच हे होतात. आता एखाद्याकडं नाहीच आहे चारचाकी आणि त्याला मिळाले, आणि ज्याच्याकडे काहीच नाही आणि त्याला नाही मिळाले, तर हेच सरकारचं हे आहे ना, त्यात बायकांचं काय नाही आहे त्याच्यात हे. मग तुम्ही सांगितलं म्हणून सगळ्या भगिनींनी भरला फॉर्म.
सरकार चुकीचं करतं.
मग त्यांनी सरसकट सगळ्यांना द्यायला पाहिजे.
असे नियम अटी नाही लावायला पाहिजे.
नाही.
काय वाटतंय तुम्हाला?
ही सरकारी योजना आहे, ही सरकारी योजना सगळ्यांनाच मिळाली पाहिजे, ज्या गोरगरीब आहे, श्रीमंत असू द्या. का आता तुम्ही ऑलरेडी उच्चारताना काय केलंय, लाडकी बहीण हा उच्चार केलाय, तर मग आता का फरक करायचा ना? सगळ्यांना ही योजना भेटलीच पाहिजे. आणि एक तर ह्यांनी ही योजना कधी केली, निवडणूक यायच्या आधी. का आता ह्यांना लोकसभेला कमी तिकीटं मिळाली होती म्हणून आता ही जी आमदारकीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये सगळीकडे ह्यांना सीटं हवी म्हणून त्यांनी ही योजना काढली का? आता हा प्रश्न आम्हाला सारखा सतवतोय.
पण आता ते म्हणतात की चार चाकी ज्यांच्याकडे आहे आम्ही त्यांचं बंद करू. कसं वाटतं म्हणजे?
का चारचाकी? त्या लोक त्यांना मन नाहीये, त्यांना वाटत नाही सरकारी योजना भेटावी आपल्या सगळ्यांना? वाटतच ना, त्या चारचाकीमधनं फिरतात म्हणजे त्यांना मन नाही का? त्यांना नाही का सरकारी कोणती योजना भेटावी? ह्याच्यातून अजून सरकारी योजना येतील, मग आता त्याच्या पुढच्या पण भेटणार नाही का? आताची परिस्थिती वेगळी, आता चारचाकी आहे, अजून 6 महिन्यांनी चारचाकी नसेल, मग तेव्हा काय करायचं त्यांनी? हा कुठेतरी आधार भेटतोय महिलांना, काही जणांची घरं चालली आहेत, काही जणांना काहीतरी साधक भेटतंय, तर ही बंद केली नाही पाहिजे. माझी तरी हीच इच्छा आहे.
सरकार चुकीचं करताय.
हो, चुकीचं करते. सत्तेत येण्यासाठी मग त्यांनी ह्या योजनेचा उपयोग केला का?
Audio Jungle.